Maya रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा अख्खा मसूर बनवणार आहे आपण, मसूरची डाळ. तर मस्तच त्यासाठी कांदा कापून घेतलाय मी, बारीक 2 कांदा कापून घेतले, तर कढीपत्ता घेतलाय, टोमॅटो कापून घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या बघा अशा बारीक कापून. हे बघा अख्खा मसूर आहे, रात्री भिजू घातलं होतं मी, मस्त असं भिजलेलं आहे. तर आता ही बनवूया आपण. कढई गरम झाले बघा, तेल ओतूया. तेल गरम झाले बघा, जिरं टाकूया. जिरं चांगलं भाजले तर आता कांदा टाकूया. कांदा चांगला असा लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आता कांदा जरा भाजलाय चांगला, ह्यातच टोमॅटो टाकूया बघा, मिरची पण टाकूया, भाजून घेऊया. आता टाकूया बघा थोडीशी हळद, थोडंसं हिंग, थोडंसं धना पावडर, मिक्स करून घेऊया. कढीपत्ता टाकूया. छान असं भाजून घेऊया सगळं मिक्स करून. छान भाजलेलं आहे बघा. त्यातच टाकूया 1 चमचा लाल मिरची पावडर, मिक्स करून चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता ह्यातच टाकूया बघा आपलं घरचं लाल तिखट 1-2 चमचा, मिक्स करून घेऊया.
आता ह्यातच टाकूया बघा हे अख्खा मसूर. आता ह्याला मिक्स करून घेऊया. तर बघा आता मिक्स करून घेतले छान. हे भिजलेलं आहे चांगलं, ह्याला लई पाणी घालून शिजवायला लागत नाही. असंच थोडा वेळ ह्याला झाकून ठेवूया आता. तर आता उघडून बघूया. थोडा वेळ झाकून ठेवलं होतं. बघा पूर्ण असं पाणी आटलेलं आहे. पाणी घातलंच नव्हतं, तेलातच हे झाले. हे बघा किती मस्त झाले. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही वरनं टाकू शकताय, माझ्याकडे नाही म्हणून मी टाकली नव्हती. बघा तर ह्यावर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया. बघा करून घेतलेला मिक्स करून घेऊया. खूप छान झाले बघा. मुलांच्या डब्यासाठी ही भाजी पटकन तयार होते, झटपट अशी लगेच बनवून देऊ शकताय तुम्ही आणि खूप छान लागते अख्ख्या मसूरची भाजी. चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकताय तुम्ही. खूप छान झालेले आहे. तरी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.